माननीय आमदार साहेब श्री विनोद निकोले सर यांचे आभार मानतो आणि या कार्यक्रमाच्या सर्व आयोजकांचे मनपूर्वक आभार. आपल्या डहाणूमध्ये दरवर्षी खूप छान कार्यक्रम राबवतात. आज आदिवासी दिवस यानिमित्त आपण सर्व आदिवासी बांधव इथे एकत्रित जमलो आहोत, बरोबर ना? आणि सर्व एकत्र जमल्यावर कि-, किती छान वाटतंय. पण हा एकत्रितपणा फक्त एका दिवसापुरती नसावा. हा ही एकजूट फक्त आदिवासी दिनापुरतीच मर्यादित नसावी, तर जिथे जिथे आपल्या आदिवासी बांधवांवर अन्याय होत असतील तिथे तिथे ह्याच संख्येने आपण एकत्रित जमले पाहिजे. जेव्हा जेव्हा आपला आदिवासी बांधव संकटात असेल तेव्हा तेव्हा ह्याच संख्येने आपण त्यांच्या पाठीशी उभे राहिले पाहिजे. आपल्या संस्कृती जपल्या पाहिजेत. वीर बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, उमाजी नाईक, राणी झलकारीबाई यांसारख्या अनेक शूरवीरांनी आपल्या देशासाठी तसेच आपल्या समाजासाठी लढे दिले. त्यांचा कायम आदर मनात राखावा. आपण अन्यायाविरुद्ध एकत्र असल्यावर आवाज उठवायला आवाज उठवायला सोपे होते. एकटा माणूस काही करू शकत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानात जे हक्क दिले, अधिकार दिलेत, ते आपल्यापासून कुणी हिरावून घेऊ शकत नाहीत. आणि तसे झाल्यास आपण त्यांच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी एकत्र जमणे गरजेचे आहे, बरोबर ना? Thank you. सर्वांना जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय आदिवासी.
जंगली आमची शान, आमचं रक्षण करतो वाघोबा, आम्ही बिहत कोणाला नाही. आहे आदिम आमची संस्कृती, बोला दादा हो जय जोहार.
सर्वांनी थांबायचे, जोरदार टाळ्यांनी स्वागत होऊ जा. मी.